स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावली सणाच्या तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राथमिक आरोग्य केंद्र दहेली तांडा. शुभेच्छुक श्री ओमप्रकाश थोटे, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर संकेत ठोंबरे, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक श्री रामय्या नल्लेवार, श्री आर के चव्हाण, श्री अर्जुन चव्हाण, श्रीमती पुष्पाताई भुरे, औषध निर्माण अधिकारी श्री संदेश बेहर, श्रीमती गजाम, श्रीमती कमटलवार, श्रीमती पांचाळ, श्रीमती श्रीमंगले, श्रीमती कनाके, श्रीमती माटोरे, श्रीमती मडावी, श्रीमती राठोड, आरोग्य सेविका श्रीमती उषा जाधव, श्री उमेश कवर, श्री अनिल पाडांगळे, श्री प्रशांत कडभाने, श्री निलेश, श्री अशोक शिंपणे, श्री नरेंद्र दवंडीवार, श्री संजय कदम. प्राथमिक आरोग्य केंद्र दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.